हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आकाश पुरथा आणखीन तिघेजण दिल्लीमध्ये आहोत आणि दिल्लीचं सरोजनी मार्केट हे पाहण्यासाठी आलो आहोत. तर ते मार्केट कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. चला आपण आत एंट्री मारूया. मंडळी, हे आहे सरोजनी मार्केट. इथं होलसेल भावामध्ये खूप साऱ्या गोष्टी वस्तू मिळतात. आता मी एंट्री मारलेली आहे. मंडळी, दिल्ली खासियत अशी आहे, इथं तुम्हाला स्वस्त मिळतं, पण तुमचे मोबाईल, तुमचं पॉकेट, तुमची बॅग हे सांभाळणं फार गरजेचं आहे, कारण इथे खूप सारी गर्दी असते. मंडळी, हे मार्केट आपल्या मुंबईमधलं क्रॉफर्ड मार्केट किंवा अजून इतर मार्केट असतात तसंच सेम मार्केट आहे. काही जास्त विशेष असं मला वाटत नाही, कारण मुंबईमध्ये सर्व गोष्टी ह्या अशाच पद्धतीच्या मिळतात. हे पहा, 80 रुपयाला टी शर्ट, 100 रुपयाला टी शर्ट, हे लेडीजसाठी स्पेशल आहे. लेदर जॅकेट मिळतात इथे. आवडलं का तुला? वा, मस्त आहे, छान आहे. असं स्टाईल म्हणून मस्त आहे.
ओव्हर साईज वाटत हे आहे छान काहीतरी.
पहा मंडळी, जे मुंबईमध्ये मिळतं ते दिल्लीमध्ये पण मिळतं, त्याच पद्धतीचं आहे. मुंबईसारखंच आहे मार्केट आणि तशीच क्वालिटी आहे, काही नवीन नाही आहे. हे कोणासाठी मार्केट आहे? जे दिल्लीच्या जवळपास आहेत त्या लोकांसाठी हे मार्केट आहे.
मंडळी, आमचा मार्केट पाहून झालेला आहे. खूप स्वस्त मार्केट आहे, पण हे मुंबईमध्ये मिळत असल्यामुळे आम्ही जास्त काही घेतलं नाही.
आणि हो, खरंच जास्त फॅसिनेट नाही का. हा, काही छोट्या छोट्या गोष्टी चांगल्या आहेत, युनिक आहेत, ज्या तुम्ही घेऊ शकता इथं.
येस,
पण आता आपण चाललोय जनपद मार्केटला, जिथं चांगलं गुजराती मार्केट आहे आणि तिथं आपल्याला चांगलं कलेक्शन मिळू शकतं.
कडे इथून
So stay tuned.
इथं सीझन चल, इथून बाहेर पडूच. हा या, चला आता आपल्याला त्या साईडला जायचं आहे. तिकडे जे काय ते आपण पाहू.
पाहूया.
हा, खूप सारी खरेदी केलेली आहे.
असं वाटतंय मला.
येस, या. सरांनी खूप सारा खरेदी केलेली आहे. सरांच्या दोन बॅगा भरल्या सरांच्या. होय, या. खूप गर्दी आहे, रविवारी खूप गर्दी असेल इथं असा अंदाज आहे. दिल्लीमधलं सर्वात स्वस्त आणि मस्त मार्केट सरोजनी मार्केट. मंडळी, आम्ही इथे दोन टी शर्ट घेतलेले आहेत. मंडळी, आमचं सरोजनी मार्केट पाहून झालेलं आहे. आम्ही आता बाहेर चाललो, बाहेर निघालो. काही ना काही मुलांनी घेतलेलं आहे आमच्या सोबतच्या. चला मंडळी, आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.